खऱ्या अर्थाने गिरणी कामगारांचं जर मागील यश म्हटलं तर 2011 साली जो एक मोर्चा निघाला होता आणि ह्याच पद्धतीनं सर्व संघटना, सर्व राजकीय पक्ष एकत्र येऊन गिरणी कामगारांसाठी उभे राहिले होते आणि त्याच धर्तीवर याही 9 जुलै 2028 रोजी एक सर्व संघटना आणि आता मी सर्व राजकीय पक्षांनाही विनंती करणार की गिरणी कामगारांसाठी ज्यांनी मुंबई उभी केली त्याच्यासाठी तुम्ही आता रस्त्यावर उतरा किंवा त्याच्या मागे उभं राहा आणि त्याच धर्तीवर हा एक मोर्चा निघणार आहे. आता जर पुढचा प्रश्न होतो की सरकारने दिलं नाही तर काय, सरकारकडे खऱ्या अर्थानं जागा आहेत, आम्ही वेळोवेळी ते सांगितलेलं आहे. NTCच्या 121 एकर जागा आजही मुंबईमध्ये शिल्लक आहेत. त्यानंतर 43 एकर खटाव मिलसारखी जागा आहे, 6 एकर जागा आता सेंचुरी मिलची आलेली आहे ताब्यात. BDD चाळ असेल किंवा आता आपले होणारी धारावीची जागा असेल, इथे वाढीव FSI किंवा आता जे 36 प्रकल्प आहेत, जे प्रस्तावित प्रकल्प आहेत मुंबईमधील, त्याच्यामध्ये वाढीव FSI दिला तर गिरणी कामगारांना हे सरकार घरं देऊ शकतो, परंतु या सरकारची कुठेतरी मानसिकता नाही. त्यामुळे सरकारने जे एक भांडवलशाही मानसिकता आहे की कुठेतरी गिरणी कामगारांची जमिनी या भांडवलदारांना द्याव्या, त्या मानसिकतेतून बाहेर येऊन गिरणी कामगारांचा विचार केला तर नक्कीच गिरणी कामगारांना घरं मिळू शकतात. येणाऱ्या काळात आमच्या वारंवार मागण्या आम्ही केलेल्या आहेत की गिरणी कामगारांचं मुंबईमध्येच पुनर्वसन करा. आणि त्याचबरोबर एक वंचित लोकांचा मुद्दा आहे की त्यांना जे काही कारणामुळे त्यावेळी राहिले की त्यांनाही त्या प्रक्रियेत सामावून घ्या. नक्कीच अशा प्रकारचे प्रश्न आहेत. 1981 संपातले काही जो कामगार आहेत त्यांनाही न्याय मिळाला पाहिजे. आणि आता सचिन भाऊंनी सांगितलं की खरं तर 1982 पूर्वीच्याही कामगारांचा विचार झाला पाहिजे. म्हणजे अशा प्रकारचं सर्व गिरणी कामगारांना, जास्तीत जास्त गिरणी कामगारांना मुंबईतच पुनर्वसन करा, अशा प्रकारची आमची एक मागणी आहे. आणि जर हा म्हणजे ह्या मोर्चाला सरकारने प्रतिसाद दिला नाही तर नक्कीच येणाऱ्या काळात सरकारला कळेल की गिरणी कामगार ज्याने ही संयुक्त महाराष्ट्राच्या माध्यमातून मुंबई मिळवून दिले, नक्कीच तो स्वतःसाठी आता ज्यावेळी रस्त्यावर उतरेल त्यावेळी पुन्हा एकदा मुंबईमधला हक्क मात्र नक्कीच तो यावेळी येणाऱ्या काळात मिळवेल. धन्यवाद.
धन्यवाद. काय सांगाल दादा, तुम्ही अनेक आझाद मैदानात सुद्धा आपण उपोषणाला, आंदोलनाला बसलेला होता, परंतु सरकारने कोणतीही तुमच्याकडे दखल घेतलेली नाहीये. गिरणी कामगार अजूनही आपल्या हक्काचं घर मिळवण्यासाठी लढा लढतोय आणि आता मोठी गोष्ट झालेली आहे की सगळ्या संघटना एकत्र आलेल्या आहेत. कशा पद्धतीने बघताय या सगळ्या गोष्टींकडे तुम्ही?
काय माहितीये का, गिरणी कामगारांना आतापर्यंत न्याय मिळाला नाही किंवा असं जे म्हणतात की कामगार आहे एक तळपती तलवार, आज ही एक तळपती तलवार आहे आणि हा लढा संपणारा नाहीये. आणि कुणी जर संपवण्याचा प्रयत्न करत असेल ना तर पुन्हा स्वर्गातून खाली येऊन पुन्हा स्वतः लढेल इतकी ताकद त्या गिरणी कामगारामध्ये आहे. कारण सगळ्यांचा प्राण या मुंबईतल्या जडणघडणमध्ये लपलेला आहे. त्यामुळे वेगवेगळे रूपं घेऊन हा संघर्ष पुन्हा तयार होईल. पण त्यावेळी कोणी सरकार किंवा काही लोकांनी असं म्हणायचं करलं की गिरणी कामगार आता संपलेला आहे. तेव्हा गिरणी कामगार पहिला होता, आज आहे आणि उद्याही राहणार आहे. आणि त्याचाच हा एल्गाराचा एक भाग आहे. किती दडपवणार तुम्ही, किती अन्याय करणार, ह्या सगळ्या अन्यायाला वाचा फोडणारा हा आता 9 जुलैचा आंदोलन असेल.
कारण प्रत्येक गिरणी कामगारांच्या मनामध्ये आज प्रचंड राग आहे, कारण शेलू वागणी हे आम्हाला कदापि मान्य नाही आहे. ह्याला आम्ही पूर्णपणे विरोध केलेला आहे. तरी सुद्धा हे आमच्यावरती लादलं जातं आणि 15 मार्चचा जो GR काढलेला आहे, हा जो GR काढला अत्यंत क्रूर पद्धतीनं हे केलेलं राजकारण आहे. ह्याला आता विरोध करावा लागेल तेवढा. सगळ्या संघटना आता या मुद्द्यावरती एकत्र आलेल्या आहेत आणि मुंबईत गिरणी कामगारांचं पुनर्वसन हे झालं पाहिजे, सरकारला हे करावं लागेल आणि पुन्हा पुन्हा हे आंदोलन होतील. आणि यानंतर जर आम्हाला जर आंदोलनं नाही झाली तर मला वाटते यातील रक्तपात सुद्धा होईल. इतका मोठा संघर्ष हा उभा आहे, याची ही सुरुवात आहे 9 तारखेची. हे मी आता या सरकारला या ठिकाणी सांगू शकतो.
धन्यवाद.